आंबेचिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये उरूस सादर होत आहे. आंबेचिंचोलीचे ग्रामस्थ व पोलीस पाटील विजय मुकुंद वाघमारे व पत्रकार सचिन सोनवले व संपूर्ण नागरिक, युवा कार्यकर्ते संग्राम कदम, प्रदीप कदम, विशाल जाधव, विनोद कदम, नेताजी कदम, माजी सरपंच, गावचे सरपंच सोमनाथ जाधव आणि गावातले सदस्य या नागरिकांमुळे तुमच्यासाठी काय पण हा लावणी कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला व पोलीस प्रशासनाचे खूप महत्त्वाचे योगदान लाभले. तसेच आज तमाशा आहे, तरी सर्वांनी कालच्यासारखे सहकार्य करून कार्यक्रम चांगला पार पाडावा अशी अपेक्षा उरूस कमिटीची आहे.